आम्ही आता चाललोय मठामध्ये, श्री स्वामी समर्थांचा मठ.
चिवला बीच आहे.
हे बघा, आता आम्ही चाललोय मठामध्ये. मागे कोणता बीच असता तो?
चिवला बीच.
चिवला बीच असा मागे. व्ह्यू बघा मागे.
झाडं बघ किती मस्त आहे. त्याला इथं माड होतं, माड माड.
कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
मस्त.
मठात जाऊन तर अजूनच मस्त प्रसन्न वाटेल. मठात जाण्यासाठी आलो होतो कधीपासून, पण तिकडे एकाची गाडी अडकली होती समुद्रामध्ये. व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही. हे बघ, हे दत्त मंदिर असा. पहिलंच दर्शन दत्तांचं झालं. आशीर्वाद घ्या दत्तांचा. हे दत्त मंदिर आहे, म्हणजे स्वामींचं रूप. खूप जणांनी कमेंट केलं होतं की मठात जाताना डोक्यावरती घ्यावं, म्हणून मी आज आता हा माझ्याकडे हेच होतं, माझ्याकडे काळा स्कार्फ होता म्हणून मी घेतलाय.
पण तू घेतलंय, काळं घेतलं ना?
इथे लिहिलं श्री स्वामी समर्थ मठाकडे. हे बघ, इथे समोरच मठ असा.
वा, वातावरण यार.
मला खूप इच्छा होती मठामध्ये यायची स्वामींच्या इथे. स्वामी बोलवलं तुम्ही मला तुमच्याकडे.
हो हो, समोर व्ह्यू बघ.
जेव्हा जेव्हा मी स्वामींना बघते तेव्हा तेव्हा मला खूप भरून येतं आतमधून. श्री स्वामी समर्थ. स्वामी आणि हे स्वामींचे पादुका असं, स्वामींच्या पायांचं दर्शन. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तीन घालायचे असतात ना?
होय, विषम 1, 3, 5, 7. अरे मला मी सेवेकरी आहेत ना.
हो.
कुठून पर्यटक म्हणून आलात का?
हा, पर्यटक म्हणून आलो. खूप जणांना माहिती नसतं ना मठ वगैरे कुठे असा म्हणून.
हा. हा.
हो.
खूप म्हणजे खूप भारी वाटलं मला इथे येऊन. चला, प्रसाद पण दिला आहे त्यांनी.
हो, मला पण दिलं, त्याने दिलंय.
खूप खूप प्रसाद दिला आणि प्रसाद बांधून पण दिला. मला खूप एवढं प्रसन्न वाटलं, कारण की खूप दिवस झाले मी गेले नव्हते मठामध्ये. बाबा पण खूप छान होते.
हो, मला त्यांनी खूप माहिती सांगितली, मी टाकले ऑलरेडी.
मी आज पहिल्यांदा 5 माळेचा जप केला. म्हणजे मला एक माळ सुद्धा जास्त वेळ बसता येत नाही, माझा हात धरता येत नाही, पण आज चक्क मी 5 माळ केल्यात. स्वामींचं नामस्मरण सुद्धा मी तिथे बसून केलंय ॲज अ 15 मिनटं. आणि ते होऊन मी स्वामींचं तारक मंत्र सुद्धा बोलली आहे मी तिथे.
आणि तिकडचा व्ह्यू किती छान होता.
व्ह्यू खूप नाही, व्ह्यू नाही, व्ह्यू नाही मला बघता आला, कारण की मी मठात होते आतमध्ये.
अरे थंड थंड वाटतं एकदम थंड.
तुम्ही बघितला का?
हो, खूप चांगलं आहे आणि इथला लोकेशनच भारी आहे.
अरे
मित्रांनो, तुम्ही आल ना कधी तर नक्की या.
हां, तुम्ही नक्की इकडचा मठ व्हिजिट करा.
स्वामी समर्थ मठ टाका आणि पुढे लिहा लिहा फक्त चिवला बीच मॅपवर टाका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला इथं खूप लो वाटत असेल ना, तुम्ही खूप टायर्ड आहे किंवा टेन्शनमध्ये तुम्हाला लो वाटतंय नाही का, एनर्जी नाही आहे का, असं टेन्शन आहे तुम्हाला, तर नक्की इकडे या, या साईडला.
स्वामी सगळं दुःख सगळं ते ना सगळं दूर करून आपल्याला त्यांच्या जवळ घेतात. आणि स्वामी कायम आपल्या पाठीशी असतात. असं नाही आहे की तुम्ही फक्त मठात जा मगच तुमच्या स्वामींच्या पाठीशी.
हो
नाही, तुम्ही स्वामींचं करा किंवा स्वामींचं नका करू तरी स्वामी तुमच्या पाठीशी असणारच असणार. आणि मला असं वाटतं माझा आजचा प्रवास खूप चांगला होणार आहे, सुखरूप होणार आहे.
हो,
स्वामी मला सुखरूप घरी पोहोचवतील, मला माहिती आहे.
थोडक्यात म्हणलं प्रामाणिक राहा, सगळं बरं होईल.
की मी जप करत होते तेव्हा काय बोलले तुम्हाला?
हा, मला ते तुम्ही खूप भाग्यवान आहेत असं आणि तसं. म्हणलं अरे बापरे, फुलं खूप
कशाबद्दल भाग्यवान बोलले ते?
तू जरा तुझी भक्ती चांगली आवडली त्याला ना, मनापासून केले असेल तिकडे.
अच्छा,
ते बोलले की तिच्यासोबत तुमचा पण चांगला होईल.